नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारत आणि पाकिस्तानातील तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातील एकूणच सुरक्षा आणि सज्जतेचा आढावा घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी उपस्थित होते. मॉक ड्रिल, ब्लॅकआउट इत्यादी सर्वच बाबतीत समग्र आढावा घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक निर्देश दिले. प्रत्येक जिल्ह्यात मॉकड्रिल करा आणि जिल्हा स्तरावर वॉर रूम स्थापन करण्यात यावी. ब्लॅकआउट वेळी हॉस्पिटलसोबतच समन्वय यंत्रणा उभी करावी. टार्गेट होऊ नये म्हणून लाईट बंद केले जातात, त्यामुळे पर्यायी विद्युत व्यवस्थेवर यंत्रणा सुरू ठेवून गडद रंगाचे पडदे अथवा गडद रंगाच्या काचा वापरून त्याचवेळी बाहेरून लाईट दिसणार नाहीत अशी व्यवस्था करण्यात यावी. ब्लॅकआउट म्हणजे काय आणि अशा वेळी काय करावं याचे व्हिडिओ विद्यार्थी, नागरिकांपर्यंत पोहोचवावेत. व्यापक जनजागृती करण्यात यावी. केंद्र सरकारच्या युनियन वॉर बुकचे सखोल अध्ययन करत सर्वांना माहिती द्यावी. प्रत्येक जिल्ह्यात पोलिसांच्या सायबर सेलने समाज माध्यमांवर देखरेख ठेवत पाकिस्तानला मदत करणारे हँडल ओळखून त्यावर कारवाई करावी. शत्रूला मदत करणारी अथवा चुकीची माहिती कोणी प्रसारित करत असेल तर त्यावर कारवाई करावी. प्रत्येक जिल्हाधिकारी यांना आपत्कालीन निधी आज देण्यात आला असून त्यातून काही तातडीच्या साहित्याची खरेदी करायची असेल तर ती तात्काळ करता येईल. या व्यतिरिक्त कोणताही महत्त्वाचा प्रस्ताव या संदर्भात आला तर तो 1 तासामध्ये मंजूर करण्यात येणार आहे. AMR क्षेत्रातील सर्व महापालिकांची बैठक घ्यावी, त्यांनाही ब्लॅकआउटबाबत जागरूकता निर्माण करण्यास सांगावं. यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांचा देखील सहभाग घ्यावा. पोलीस विभागाने नेहमीपेक्षा जास्त जागरूकता ठेवावी. देशद्रोही व्यक्तींच्या कारवाया वाढण्याची शक्यता पाहता अधिक कोम्बिंग ऑपरेशन करा आणि गस्त अधिक चोख ठेवावी. सैन्याच्या तयारी संबंधित गतिविधीचे चित्रीकरण करणे आणि ते समाज माध्यमांवर प्रसारित करणे हा गुन्हा आहे, त्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. नागरिकांना परिस्थितीबाबत अद्ययावत आणि खरी माहिती पोहोचवणे यासाठी शासनाकडून अद्ययावत व्यवस्था ही उभी करण्यात येणार आहे. सरकार आणि सुरक्षा यंत्रणा यात अधिक समन्वयासाठी मुंबईतील सैन्याचे तिन्ही दल तसेच कोस्ट गार्डच्या प्रमुखांना पुढील बैठकीमध्ये VCच्या माध्यमातून निमंत्रित करावं असे निर्देश देखील यावेळी देण्यात आले.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षात देशानं नेत्रदीपक अशी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक उन्नती केली आहे. संकट प्रसंगी देशातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी जात, वंश, पंथ, धर्म आणि संप्रदाय विसरून राष्ट्रीय एकात्मतेसाठी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहून भारतीय सैन्य दलाचे मनोबल वाढवले पाहिजे. दहशतवाद निर्माण होऊ नये यासाठी प्राध्यापक, शिक्षक आणि विद्वानांनी, त्याचबरोबर बुद्धिजीवींनी राष्ट्रहितासाठी सहयोग देणं हे काळाची गरज असल्याचं प्रतिपादन ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश दुधगावकर यांनी केलं आहे. येथील ज्ञानोपासक शिक्षण मंडळाच्या वतीनं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल महाविद्यालयामध्ये ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश दुधगावकर यांच्या अध्यक्षतेखाली अभिनंदन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्राचार्य शेख बाबर, त्याचप्रमाणे प्राचार्य एच यश हसमी, डॉक्टर श्रीधर बोंबे, उपप्राचार्य प्राध्यापक विजय घोडके, उपेंद्र दुधगावकर, पद्माकर वरवंटे, प्रोफेसर डॉक्टर भीमराव खाडे, डॉक्टर सुजित सिंह परिहार यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित होते. विभागीय आयुक्तांनी दिलेल्या निर्देशानुसार आज दिनांक 9 मे रोजी परभणी शहरातील तहसील कार्यालय या ठिकाणी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत सस्ती अदालत घेण्यात आली. या सस्ती अदालतीमध्ये उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर यांच्या उपस्थितीत एकूण 11 प्रकरणावर सुनावणी झाली. त्यापैकी 5 प्रकरणे समुपदेशन आणि सामंजस्याच्या माध्यमातून मार्गी लावण्यात आली. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरली. उर्वरित प्रकरणामध्ये संबंधित पक्षकार अनुपस्थित असल्यामुळे त्यावर तात्काळ कारवाई होऊ शकली नाही. या उर्वरित प्रकरणांची सुनावणी येत्या 23 मे रोजी नियोजित सस्ती अदालतमध्ये करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी दिली. सदर अदालतीस मंडल अधिकारी नंदकिशोर सोनवणे, विकास आगलावे, NR Sodgir, Sachin Shinde, Uddhav Sarode, Jyoti Adagale यांची उपस्थिती होती. परभणी शहर महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे कनिष्ठ अभियंता प्रवीण रमेशराव हटकर हे 8 मे रोजी सायंकाळी 6 वाजता गणेशनगर पाटीजवळ आपल्या कर्मचाऱ्यांकडून पाईपलाईनचे काम करून घेत असताना परिसरातील रमीज खान, सगीर खान नावाच्या इसमाने त्या ठिकाणी येऊन तुम्ही मला न विचारता पाईपलाईनचे काम कसे काय करता असे म्हणून कनिष्ठ अभियंता यांना मारहाण केली. या भ्याड हल्ल्याचा महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला आहे. या संदर्भात नानलपेठ पोलीस स्थानक या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
झालेल्या या प्रकाराचा महापालिका कर्मचारी संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नासेर खान, संस्थापक अध्यक्ष के के आंधळे, सचिव विशाल उफाडे, अभिजित कुलकर्णी, विनय ठाकूर, विश्वनाथ गोबाडे, बासित खान, सीताबाई तांबे, करण गायकवाड, प्रकाश गायकवाड, मनोज तळेकर, सुनील भराडे, जोगिंदर सिंग कागडा, किरण गायकवाड, अंबादास शिंदे आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. पाथरी तालुक्यातील देवेगाव येथील नंदू सुदाम जमदाडे याचा नरळद येथील भीम जयंतीच्या दिवशी सायंकाळी पोलिसांकडून झालेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याचा आरोप करून न्याय मिळवण्यासाठी मानवत पोलीस स्थानकासमोर जमदाडे कुटुंबियांनी आज रोजी आक्रोश मोर्चा काढला. या प्रकरणात दोषी असलेल्यांवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे, संजय सोनकांबळे, संजय जमदाडे, दिव्या जमदाडे, कारभारी पवळे, रमेश पाईकराव, विलास जमदाडे आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.